8 फेब्रुवारी 2024 यूपीच्या कानपूर पोलिसांकडे नर्स बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. शालिनी तिवारी असं नाव सांगितलं जात आहे. पोलिसांनी शालिनीचा मोबाईल नंबर पाळत ठेवला असता तिचे शेवटचे लोकेशन अयोध्येत सापडले. शालिनीच्या शोधात पोलिसांचे पथक अयोध्येला पोहोचले. तपासाला फक्त 10 दिवस उलटले होते आणि 18 फेब्रुवारीला कानपूरपासून 230 किलोमीटर अंतरावर असलेल्या एटा इथे एका विहिरीत एका मुलीचा मृतदेह सापडला होता. तिची हत्या केल्यानंतर तिचा चेहरा दगडाने ठेचण्यात आला. मृतदेहाची ओळख पटू शकत नाही आणि एटा पोलिसांनी तो अज्ञात मृतदेह म्हणून घोषित केला. कानपूर पोलीस शालिनीच्या शोधासाठी अयोध्येच्या कानाकोपऱ्यात शोध घेत होते. खूप शोधाशोध करूनही तिचा कोणताही मागमूस न सापडल्याने पोलिसांना शालिनीचे कॉल डिटेल्स मिळाले. यामध्ये पोलिसांनी त्यांची नजर एका नंबरवर लावली, ज्यावर शालिनी दररोज लांबून बोलायची. हा नंबर यूपी पोलिसांचे हेड कॉन्स्टेबल मनोज कुमार यांचा असल्याचं तपासात समोर आले. मनोजची ड्युटी सध्या कानपूरच्या पोलीस लाईनमध्ये होती. त्याला पोलीस ठाण्यात बोलावून चौकशी केली जाते. सुरुवातीला मनोज अनोळखी राहतो, पण पोलिसांनी कठोरपणे विचारणा केल्यावर शालिनीच्या हत्येची कहाणी समोर येते. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. शालिनी तिवारी कानपूरच्या 12 नॅशनल हॉस्पिटलमध्ये परिचारिका होत्या. सुमारे 2 ते 3 वर्षापूर्वी शालिनीच्या एका मैत्रिणीचा अपघात झाला. तिने पोलिसांना फोन केल्यावर हेड कॉन्स्टेबल मनोज कुमार घटनास्थळी पोहोचतात. इथे तो शालिनीशी बोलतो आणि या संभाषणाचे नंतर प्रेम प्रकरणात रूपांतर होते. काही दिवसानंतर शालिनी घरापासून दूर भाड्याच्या खोलीत राहू लागली. हळूहळू त्यांच्या प्रेमसंबंधात सुमारे 3 वर्ष निघून जातात आणि एके दिवशी शालिनी मनोजला तिच्याशी लग्न करण्यास सांगते. मनोजचे आधीच लग्न झाले होते, त्याला 2 मुलंही होती. सुरुवातीला तो शालिनीला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण जेव्हा काही घडत नाही तेव्हा त्याच्या मनात एक धोकादायक षडयंत्र जन्म घेते. 8 फेब्रुवारीला मनोजने शालिनीला भेटायला बोलावलं. शालिनी पोहोचली तेव्हा तिचा मित्र राहुलही मनोजच्या बोलेरो गाडीत होता. शालिनीला संशय आला आणि तिने गाडीत बसण्यास नकार दिला. आता मनोज आणि राहुलने तिला जबरदस्तीने बसवलं आणि गाडी हायवेच्या दिशेने वळली. मनोज एका निर्जन ठिकाणी कार थांबवतो आणि शालिनीचा भांड्याने गळा दाबून खून करतो. आता मृतदेहाची विल्हेवाट लावायची पाळी येते. मनोज आणि राहुल यांनी मृतदेह गाडीत टाकला आणि इथून एटा येथे पोहोचून शालिनीचा चेहरा दगडाने ठेचून कोरड्या विहिरीत फेकून दिला.
कानपूरमध्येच मनोजने शालिनीचा मोबाईल बंद केला होता. आता तो हा मोबाईल राहुलला देतो आणि त्याला अयोध्येला पाठवतो. राहुल अयोध्येला जातो, शालिनीचा मोबाईल स्विच करतो आणि एका नाल्यात फेकतो. यानंतर मनोज कानपूर पोलीस लाईनमध्ये परतला. दोघांचा हा कट यशस्वीही झाला, कारण तिच्या शेवटच्या लोकेशनच्या आधारे पोलीस शालिनीचा अयोध्येत शोध घेत होते. गुन्हेगार कितीही हुशार असला तरी एक दिवस तो कायद्याच्या कचाट्यात सापडतो. कॉल डिटेल्सच्या माध्यमातून मनोजच्या कटाचा पर्दाफाश झाला आणि आता तो त्याचा मित्र राहुलसह पोलिसांच्या ताब्यात आहे. 18 फेब्रुवारी 2024 रोजी एटा येथील विहिरीत सापडलेला मृतदेह शालिनीचा होता. मृतदेहाची विल्हेवाट लावतानाही मनोजने आपल्या धूर्त मनाचा वापर केला. ते कानपूरहून पोलिसांच्या गणवेशात एटाला गेले, जेणेकरून वाटेत कुणीही त्यांची गाडी तपासू नये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.